आज रोजी आपण पार्वतीताई अंगद तिडके यांच्या शेतावरती कापसाची नवनीत या वाणाची पीक पाहणी करण्यासाठी आलेलो आहोत. तर नवनीत या वाणाबद्दल ताईंना काय वाटतं थोडक्यात जाणून घेऊया. ताई, आपण यावर्षी सर्व मिळून किती पॅकेट कापसाची लागवड केलेली आणि त्यामध्ये नवनीत या वाणाची किती पॅकेटची लागवड केली?
वीस लावले तर. पाच एक.
तर याची लागवड किती तारखेला केली सांगता येईल? दहा तारखेच्या आसपास लागवड केलेली आहे.
हो, दहा तारखेच्या आसपास.
तर ही जमीन बी हलकी आहे, एकदम सर्वसाधारण जमीन आहे.
हो. हं, हलकी.
तर या वाणाची लागवड साडेतीन बाय दीड फुटावरती केलेली आहे.
दीड फुटाची. हो.
तर आपण ताईकडनं विचारून घेऊया की त्यांना नवनीत वाण कसा वाटला. तर नवनीत वाण गेल्या वर्षी पण लावला होता ताई तुम्ही, तर तुम्हाला काय चांगलं वाटलं नवनीत या वाणामध्ये, चांगलं काय वाटलं?
हो. वेचाय चांगलं आहे, वजनदार आहे, बोंड चांगली आहेत, मोठाली पाच पाकळ्याची.
तर या ठिकाणी या झाडावरती बोंडाची संख्या किती?
सहासष्ट बोंड आहेत.
तर वेचायला सोपा आहे हे गेल्या वर्षी तुम्हाला कळलं.
हो हो.
तर अजून एक फायदा याच्यामध्ये की हा वाण लवकर येतो.
लवकर येतो. हो.
लवकर येत असल्यामुळं फायदा काय होईल त्याचा?
डबल पीक घेता येतं.
म्हणजे पाच महिन्यात आता कापूस निघाला की तुम्ही दुसरं पीक घेणार आहे त्या ठिकाणी आणि परत पुढच्या वर्षी तुम्ही या ठिकाणी म्हणजे पिकाची फेरपालट करायला हा वाण चांगला आहे.
हो हो. दुसरं पीक घेणार. कापूस लावता येतो. हो, चांगला वाटतो, चांगला वाटतो.
तर इतर महिलांनाही तुम्ही जे महिला कापूस वेचता तर या महिलांनाही संदेश द्या की नवनीत वाण आपल्या घरी लावायचा सांगा पुढील वर्षी, म्हणजे जेणेकरून त्यांनाही दोन दोन पिकं घेण्यासाठी प्रोत्साहन मिळेल.
हो. हो. हो.
म्हणजे दोन पिकं आले म्हणजे निश्चित आपलं उत्पादन वाढलं.
हो, वाढलं. हं.
तर धन्यवाद ताई.
हो.